नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. या सर्व जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी नुकसान भरपाई वगळलेल्या शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये कोणते जिल्हे पात्र झालेले आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी एकूण किती कोटी रुपये निधी आहे आणि हा निधी जवळपास कधी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आणि हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व जे काही अनुदान आहे, सततच्या पावसाचं अतिवृष्टीचं अनुदान अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सततच्या पावसाचं अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांना नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचं सततच्या पावसाचं अतिवृष्टी अनुदान अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा सततच्या पावसाचं अतिवृष्टी अनुदान अकोला जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील तीन हजार चारशे तेहतीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना दहा कोटी नव्वद लाख रुपयाचं सततच्या पावसाचं अतिवृष्टी अनुदान शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये सततचा पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता आणि सततच्या पावसामुळे अमरावती जिल्हा बाधित झाला होता. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील चार हजार सॉरी एक्केचाळीस हजार अमरावती जिल्ह्यातील तब्बल एक्केचाळीस हजार नऊशे अकरा शेतकरी या सततच्या पावसाच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस एक्केचाळीस हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना एकशे चौतीस कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई सततच्या पावसाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाई पोटी मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये याचबरोबर वर्धा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सततचा पाऊस पडला होता आणि सततच्या पावसामुळे वर्धा जिल्हा हा बाधित झाला होता. त्यामुळे वर्धा जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार नऊशे तेहतीस शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाई सततच्या पावसाच्या अनुदानासाठी मंजूर केलेले आहेत. या शेतकऱ्यांना दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचं सततच्या पावसाचं अतिवृष्टीचं अनुदान अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकूण मित्रांनो आपण जर पाहिलं तर वर्धा जिल्हा असेल, अमरावती असेल, अकोला असेल किंवा बुलढाणा असेल या चारही जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस, जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये सततचा पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडला होता आणि सततच्या पावसामुळे या चार जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये बाधित झाले होते. त्यामुळे या सर्व बाधित झालेल्या एकूण या चार जिल्ह्यातील एकूण बाधित झालेल्या पंचावन्न हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाचे सततच्या पावसाचा अतिवृष्टीचं अनुदान अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि हे सर्व अनुदान शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे सर्व अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो हे संपूर्ण आता जे काय अनुदान हे जे काय सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलेलं आहे या सततच्या पावसाच्या अनुदानाच्या आता जिल्हा जिल्हास्तरीय किंवा तालुका किंवा तालुका जे काही आपण तहसील जे म्हणतो आपण त्याला तहसील प्रशासनाच्या माध्यमातून या सर्व चार जिल्ह्याच्या याद्या प्रकाशित होतील आणि याद्या प्रकाशित झाल्यावर शेतकऱ्यांना एक व्हीके नंबर देण्यात येईल आणि व्हीके नंबर दिल्यावर शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे, सीएससी केंद्रावर जाऊन आपली केवायसी करायची आहे आणि केवायसी केल्यावरच हे सर्व सततच्या पावसाचं अतिवृष्टीचे अनुदान शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो अखेर सततच्या पावसामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.